डॉ श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने आनंदी सोप वर्कच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप. नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत आपल्याला मिळालेल्या नफ्यातून जेथे आपला कारखाना कार्यरत आहे तेथील नागरिकांसाठी काही प्रमाणात खर्च करून समाजाप्रती सामाजिक बांधिलकी जपणारी खालापूर तालुक्यातील होनाड ग्रामपंचायत हद्दीतील आनंदी सोप वर्क्स कंपनीने पुन्हा एकदा आपल्या कृतीतून जनतेची सेवा करीत अनेक कंपन्यांच्या समोर आदर्श ठेवला आहे. लाखोंच्या जीवनात अंधकाराचा दिवा विझवून ज्ञानाचा दिवा लावीत त्यांच्या जीवनाला खऱ्या अर्थाने सद्गुणी जीवन जगायला लावणारे थोर निरूपणकार महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री नारायण विष्णू तथा नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने साजगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासिका केंद्र येथे शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुमधुर गीतगायनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याने कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट प्रवीण शिंदे आणि होनाळ ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी होनाळ ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच कैलासवासी अपर्णा देशमुख, श्री सदस्य कैलासवासी अरविंद पाशीलकर आणि कैलासवासी सुभाष पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ॲडव्होकेट प्रवीण शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना समाजातील समाजासाठी काम करणारे खूप कमी आहेत, मात्र एकनाथ जाधव हे नेहमीच समाजासाठी तत्पर असतात. ते नेहमीच अशा कामासाठी तयार असतात. जन्मभूमी असो की कर्मभूमीत ते सामाजिक क्षेत्रात समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना सहकार्याची गरज आहे. या शाळांमधून होतकरू पिढी तयार झाली आहे. आज या व्यासपीठावर बसलेला प्रत्येक मान्यवर जिल्हा परिषदेच्या शाळांमधूनच पुढे गेला आहे. त्यामुळे या शाळा आणि विद्यार्थी टिकले पाहिजेत, अन्यथा इंग्रजीच्या प्रवाहात मराठी शाळा वाहून जायला वेळ लागणार नाही. त्यामुळे एकनाथ जाधव यांच्यासारख्या दानशूर व्यक्तींची या समाजाला गरज आहे, असे वक्तव्य केले. तर होनाळ ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना पाताळगंगा विद्यालय शाळेतील विद्यार्थी सर्वसामान्य घरातील आहेत. त्यांची परिस्थिती पाहिजे तेवढी चांगली नाही, त्यामुळे त्यांना मदतीचा हात देण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि हेच महत्त्वाचं काम आज एकनाथ जाधव यांनी केलं आहे. आपल्या परिसरात अनेक कारखाने आहेत, मात्र काही ठराविकच कारखाने स्थानिकांना सहकार्य करीत आहेत. असे असताना आनंदी सोप वर्क्सने केलेले कार्य कौतुकास्पद आहे, असे विचार मांडले. तर माजी नगराध्यक्ष सुनील पाटील यांनी आपल्या भाषणात बोलताना आनंदी सोपचे डायरेक्टर एकनाथ जाधव यांनी शिक्षणाची चळवळ सुरू केली आहे.
ती लावण्यजोगी आहे. त्यांच्या या मदतीच्या हाताने अनेक विद्यार्थी घडतील यात काही शंका नाही. विद्यार्थ्यांनीही केलेल्या सहकार्याची जाणीव ठेवत चांगला अभ्यास करून आपल्या शाळेचे नाव मोठं केलं पाहिजे, त्याचवेळी खऱ्या अर्थाने जाधव यांच्या मेहनतीला फल येईल असे विचार मांडले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचे वाटप करण्यात आले. आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात मुलांची काळजी घेणे ही कालाची गरज आहे, या विचारसरणीचे असलेले आनंदी सोप वर्क्स कंपनीचे डायरेक्टर एकनाथ जाधव यांनी पुन्हा एकदा आपल्या कार्याची छाप पाडत विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम घेतला. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत होते. या कार्यक्रम प्रसंगी साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवले, माजी उपसरपंच संदीप पाटील, चंद्रकांत देशमुख, गुलाब देशमुख, सदस्य गणेश पाटील, रमेश पाटील, तातुराम पाटील, सदस्या वर्षा पाटील, स्वीटी कोथेकर, वंदना देशमुख यांसह मोठ्या संख्येने मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
परंतु अशा व्यक्तींना एक महापुरुष डोळ्यासमोर ठेवून कार्यक्रम करणं म्हणजे मी खरोखरच आज जाधव साहेबांना मी आणि त्यांच्या सर्व कुटुंबाच्या घटकांना, कुटुंबातील व्यक्तींना मी धन्यवाद देतो. कारण जाधव साहेब हे आमच्या 15 गावातून धामणे गावचे जाधवचे सुपुत्र आहेत आणि त्यांची ही जाधव मंडळी सांगायचं झालं तर शिक्षणासाठी, सामाजिक कार्यासाठी नेहमीच पुढे असते. आमचे धामणचं यशवंत विद्यालय, त्या यशवंत विद्यालयाचे उपाध्यक्ष संभाजी सकपाळ दादा इथे आलेले आहेत. खरोखर त्यांच्या बंधूंनी एका पूर्ण मुलांना पूर्ण सायकली दिल्या होत्या एक वर्ष, जे जे बाहेर गावाहून मुलं येतात वगैरे त्यांच्यासाठी. दादाही अधूनमधून आमच्या विभागातील जे हायस्कूल असतात त्या हायस्कूलच्या मुलांसाठी, शिक्षकांसाठी जे काय करता येईल ते करण्याचा ते प्रयत्न करतायत. खरोखर दादा आपण जो कार्य हातात घेतलेला आहे, आज ते उद्योजक आहेत, आज ते एक आनंदी साबण म्हणजे सोप या कंपनी इथे चालवत आहेत. खरोखर ह्या समाजामध्ये आज आम्ही वकिली क्षेत्रामध्ये काम करतोय, परंतु समाजामध्ये समाजासाठी काम करणारी लोक फार कमी आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये पैसा भरपूर आहे, पण तो पैसा काय कामाचा नाही आहे. तुम्ही जेव्हा ह्या समाजामध्ये जन्म घेता तेव्हा आपल्यासाठी जगू नका, तुम्ही थोडं बहुत अंश तुम्ही समाजासाठी जगलं पाहिजे आणि समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणूनच ही दादा मध्यंतरी आजारी होते, आज त्यांना जी ऊर्जा मिळाली ते आपल्या सगळ्यांना समाजकार्यात जो आपण काम करतो, आपल्याला जी ऊर्जा मिळते ही समाजकार्यातूनच मिळते. गोरगरिबांच्या मुलांना जेव्हा आपण सेवा देतो, त्यांना काहीतरी देत असतो. बघा आता इकडे सगळी जिल्हा परिषदची मुलं आहेत, ती सगळी मुलांना मी तुम्हाला सांगेन, जिल्हा परिषदमध्ये जरी तुम्ही शिकला असाल, शिकत असाल, मीही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, आमचे खेडमध्ये गाव आहे चोरवणे, तिथे शिकलेलो आहे. असं काही नाही, तुम्ही कोणताही न्यूनगंड बाळगू नका की मी जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे किंवा माझे आई वडील गरीब आहेत. फक्त तुमच्याकडे काहीतरी करून दाखवायची इच्छाशक्ती पाहिजे. मला काहीतरी बनायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, करून दाखवायचं आहे, ही जर तुमच्याकडे इच्छाशक्ती असेल आणि वरिष्ठांचे आशीर्वाद असतील तर ह्या जगामध्ये कुठचीही गोष्ट तुम्हाला कमी पडणार नाही. आणि म्हणूनच विद्यार्थ्यांनी आपल्या घरातील पालकांचं, आई वडिलांचं आदर राखून चांगलं शिकलं पाहिजे. आणि तुम्ही जर चांगलं शिकलात, तुम्हाला कुठे शिक्षणासाठी पैसे कमी पडत असतील तर जाधव साहेबांसारखी, पाटील साहेबांसारखी मंडळी इथे आहेत, तुम्हाला ते कुठचंही तुम्हाला कुठे ऍडमिशन घ्यायचं असेल ते कुठे कमी पडणार नाही. फक्त तुमची करण्याची शक्ती पाहिजे आणि चांगले शिका. खरंच आज देश हा तुमच्याच हा तरुण पिढीच्या हातातच आहे. पुढे तुम्ही भविष्यात ह्या देशाचं, तर तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि
मी सद्गुरूचरणी प्रार्थना करतो की साहेब अशीच आपली प्रगती हो आणि चांगले कार्य आपण आपल्या हातून घडावं ही या ठिकाणी प्रार्थना करतो. खरं तर आज या विद्यार्थ्यांना आमच्या या पाताळगंगा विद्यार्थीमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी अतिशय सर्वसामान्यांच्या घरातून आलेले विद्यार्थी आहेत आणि शाळा सोडून आताच काही दिवस आपल्याला झालेले आहेत आणि या ठिकाणी यांना खरोखरच या शैक्षणिक साहित्याची गरज भासते आणि ते आपण ह्या ठिकाणी वेळात आपण साहेब देतात. चांगल्या कार्याला चांगलंच म्हणावं लागतं. म्हणूनच साहेब आपण आपलं कार्य आपल्या कार्याला देण्याची जी नियत आहे ही नियत माणसाकडे असावी लागते. आम्ही बघितलं एवढ्या कारखान्यामध्ये काही ठराविकच लोक या समाजकार्यासाठी उपयोगी पडत असतात आणि त्यातलं एक आपलं नाव साहेब आपलं या ठिकाणी आहे. जास्त काही मी बोलत नाही, म्हणून साहेब आपण यापुढे असंच कार्य करत राहावं.
या भागातील मुलं कुठल्या हायस्कूलमध्ये शिकतात यापेक्षा आपण शिक्षण घेणाऱ्या मुलांना कसं मदत करतो, त्यांच्या आईवडील त्यांच्या पाठीशी कशा पद्धतीने त्यांच्याकडून अभ्यास करून घेतात याला खूप महत्त्व आहे. आज या ठिकाणी आमच्या होनाळे हायस्कूलचे मुख्याध्यापक ज्यांची नव्यानेच नियुक्ती झाली मुख्याध्यापक म्हणून, ते मोरे सर देखील या ठिकाणी आले, त्यांना देखील मी धन्यवाद देतो. या ठिकाणचं जो आज इंग्लिश मिडियमच्या माध्यमात खूप सुरू झाले आहेत, परंतु या माध्यमातून आपण मराठी मिडियमची देखील मुलं, आम्ही देखील मराठी माध्यमातून, मग आमची नगर परिषदेची प्राथमिक शाळा असेल, माध्यमिकची सह्याद्री हायस्कूल असेल, त्यानंतर जनता ज्युनियर कॉलेज असेल, म्हणजे अशा पद्धतीने आम्ही देखील मराठी हायस्कूलमधून आम्ही पुढे आलो. परंतु आम्हाला देखील या ठिकाणी सांगायला अभिमान वाटेल की आपण कुठल्या शाळेमध्ये शिकतो यापेक्षा आपण अतिशय जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आपल्याला काय व्हायचं आहे इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे का आपल्याला IAS IPS व्हायचं आहे, मग त्या पद्धतीने आपण त्या ट्रॅकवरती गेलं पाहिजे. ही खऱ्या अर्थाने आपण दहावीपर्यंत जात असताना आपल्याला अगोदरपासूनच ती त्याची पूर्वकल्पना आली पाहिजे आपल्याला कुठल्या क्षेत्रात जायचं आहे आणि ते शिक्षण घेऊन आपण मात्र जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आपलं यश संपादन करायचं आहे. नक्की जी सारी व्यासपीठावर बसलेली मंडळी असतील किंवा असे जे सामाजिक कार्यकर्ते एकनाथ जाधव साहेबांसारखे असतील, आपल्याला सहकार्य करत राहतील. आपण देखील ज्या ज्या वेळेस उच्च शिक्षण घेत असताना प्रवेशाच्या वेळी जी काही अडचण असेल ती दूर करण्याचं काम प्रामाणिकपणे आम्ही करू, एवढंच या प्रसंगी मी बोलतो.